जय माता तुलसी, जय माता तुलसी, जय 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 देवा, जय देवा. गरिबी जाऊ दे, श्रीमंती येऊ दे, जिकडे पाहिन तिकडे फक्त पैसा दिसू दे. या साईडला पाहिलो पैसाच पैसा, त्या साईडला पाहिलो पैसाच पैसा, जिकडे तिकडे पाहिलो पैसाच पैसा. माझ्या घरामध्ये फॉर्च्युनर उभी झाली पाहिजे देवा. अरे लालची गण्या, आपल्या अंगणात फॉर्च्युनर मग उभी करजो, पहिले दोन म्हशी उभ्या करून दाखव. उहुं, तुम्ही गरीबच राहाल व. ए देवा ईश्वरा, तू याच्याकडे लक्ष नको देऊ, हे गरीब सोचचे आदमी आहेत. माझ्या बकऱ्या, अंग पाय तरी धुतलास का रे? हं? शेर कभी नहाता नहीं मेरी माँ. हातपाय धुवून तू देवाच्या पाया लागत आहेस. चांगला सकाळी उठून आंघोळ करावा, हं? आपला टिकली पावडर करून चांगला देवाच्या पाया लागावा, तर तिकडे तू खामटाला जातेस. किती वाजले रे सकाळचे? हं? मैं टाइम नहीं देखता, टाइम मुझको देखता है. हे प्रभू, हे थंडी जाऊ दे पण पैशाची गरमी मला लागू दे. कोटी खर्च करू एवढ्याने पैसा भेटू दे देवा. अंग धुवायला तुला कोणता नेट लागते रे गण्या? अव माझे माय, या थंडीत तू मला आंघोळ धु म्हणतेस, तो अंगावर पाणी टाकलो तर माझी लासच पडेल ना. हो, एवढे लोक नाही मरत ना आंघोळ करते तर. माझे माय, हे थंडी पाय ना. काल रात्री सू करायला गेलो तर त्या सूचा बरफ बनला बरफ. का हो कशी थंडी म्हणतो? आम्ही पागल आहोत का रे? हं? कोणाला माहित असाल तुम्ही पागल. सहा बेलना फेकून मारीन का नाही गण्या? हो, एकदम मारामारीवर नको येऊ. हा फेकून मारीन, तो फेकून मारीन. अहो थंडीचे दिवस चालू आहेत, पायाच्या मोडीत शिपटी जरी मारलीस ना तरी दोन दिवस भारकावून येईल. उन्हाळ्यात किती मारतेस तर मार, पण मला थंडीत हात नको लावू हं.
का झाला बे?
कोटी का बाबा, काहीच तर नाही झाला. दोघही बाप लेक तिकडे उभ्या उभ्या फिरतेत. मग धुवा जो अंग अकरा बारा वाजता. बस तुमचे चड्डी बन्यात धुतच नाही मी पा. बाबा, तू आंघोळ करायला आहेस का?
ब मले दंडा धुऱ्यावर जावं लागते बापू.
का नाही गेलास तू सकाळपासून?
अव शांती, तू चुपचाप राह व.
का बाबा, रोज सकाळी उठून आंघोळ धुवायला पाहिजे, टिकला पावडर लावून चांगला देवाचा पूजन करायला पाहिजे, तर तिकडे तुम्ही खामटाले जात्या. माझी नकल नको करू गण्या, नाही तर या पाट्यावर तुझाच वाटतो. अव तुला किती वेळ सांगू आई, हिंसा की तरफ मत बढो.
शांते, थंडी किती आहे पाय बरं तू. एवढ्या कडाकाच्या थंडीत जर का आम्ही अंग धुवून तर बापा बापा हे उभ्यानं लवा लागल आम्हाला.
भावा, मगाशी चुकून माझा पाण्याला हात लागला, तवर पासून माझा हात अजूनपर्यंत अकळला आहे. एवढा थंडागार पाणी होता.
असा मग ढोंगण धुतानी.
बस बाबा, येऊन जाऊन तुम्ही माझ्या अंगुरावर नको या. ढुंगण धुतानी मी ना गरम पाण्यानं धुतलो म्हणून ते अकडले नाही माझे अंगूर. झाला माहित, दोघही बाप लेक सरम लात सोडून ठेवला आहे ना. बाप कमी मित्र असल्यासारखे वागतेत.
तिकडं चल बे शिकाले गण्या.
मी येतो थोड्या वेळात बाबा, तू जा तवरीक. जा ना जा ना, काम धंदेच कोणत्या तुम्हाला. अहो आई, तू एक बीपीची गोळी खा, जहर खातो कोण्या दिवशी तुमच्या पायी. काऊन तुला भातभाजी नाही भेट का हो? भातभाजी खा ना माझ्या बेट्या गोट्या. आई आई सॉरी सॉरी. मी का म्हणतो आई, माझी मागच्या वर्षीची स्वेटर कुठे आहे व?
ते उंदरानं कातरलन.
ऐट तिकडे. मग आता मला स्वेटर?
तुला काय स्वेटर लागते रे? जाना लोकांच्या घरी बाया पावायला आपल्या आजासारखा. होतेच गरम मग असाच आपोआप. पुरा खानदान मला पागल भेटला आहे. सासराही पागल, माझा नवराही पागल न माझा पोरगाही पागल.
ओ नको म्हणू तू मले पागल, नाही तर कावळा माझ्या तोंडात हागल. मला जर्किंग घेऊन दे आई.
आता पैसे झाडालाच लागले आहेत. चुपचाप आपल्या बापाचा कोट घाल. तुझा बाप असाही बन्यानीवर हिंडते. माझ्या भावानं त्याला चांगला कोट घेऊन दिला, एक धडाचा वापरा नाही मा.
तुझ्या भावाला थोडीशी सरम असती तर मलाही कोट घेऊन दिला नसता. आणि मी माझ्या बापाचा कोट काऊन घालू हं? तो कोट घाललो माझ्या हात पाय नाही दिसत. चड्डी लावायची गरज नाही पडत मला.
काय नाव काय नाव वाढत्या बाईचा आहे घे.
हो, जसा काही ढगानं माझी हाईट वाढणार आहे. ठीक आहे, कोट आहे सांग कोट.
अंदर बाजावर ठेवलाय, जा.
साली थंडी न फंडी.
अंग शेकल्याशिवाय चांगला नाही वाटत पाय. आता का भाऊ, त्या थंडीचा तसाच.
अगा बाबा, मला शेकू द्या का थोडसा.
हो बा गण्या, तू येता येता शैलेश भाऊ का हात पराला ना?
त्या बुडग्यावर माझा कर्ज आहे. बिस्कुट घेवायला पाचशे रुपये मागलं नव्हतं. बहीण माई, या बुडग्यानं मला आत्तावरी पैसे नाही दिलं. जेव्हा जेव्हा मी दिसतो तेव्हा तेव्हा हा कटप्पा आपल्या घराला परते.
धूत तिकडं.
हो, यावेळेस थंडी लगीत आहे बाबा. का हो, कशी थंडी का यावेळेस?
अबे हे काहीच थंडी नव्हे. आमच्या वेळेस तर हे बर्फाचे गोले पडत, बर्फाचे गोले.
का सांगतेस बाबा?
अबे हो का बे गण्या, तुझा आजा खोटा नशे बोलत. आम्ही ज्या वेळेस लहान होतून आम्ही सकाळी सकाळी शेकोटी पेटवून त्या शेकोटीच्या अंदर बसून.
मग तुमची ढोंगण गिंगण नव्हती भाजत का बाबा?
बस कशी भाजल बे, थंडीच एवढ्या ना, पुरा हिमालय लागला आमचा गाव.
नाही.
हे थंडी पडे, हे थंडी पडे.